आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्व प्रमुख राजकीय पक्षांचे नेते मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करत आहे. भाजपा, आम आदमी पार्टी आणि काँग्रेसमधले प्रमुख नेते त्यांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रॅली, रोड शो करत आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज शहादरा मतदारसंघातल्या करतार नगर इथं जाहीर सभा घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपाचे स्टार प्रचारक असून पुढचे 3 दिवस ते दिल्ली दौऱ्यावर असणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज काँग्रेस पक्षानं जाहीरनामा प्रसिद्ध केला. दिल्ली प्रदेश काँग्रेसच्या कार्यालयात झालेल्या वार्ताहर परिषदेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी जाहीरनाम्याविषयी माहिती दिली. हा जाहीरनामा जय बापू, जय भीम आणि जय संविधान या संकल्पनेवर आधारित असल्याचं ते म्हणाले. काँग्रेस पक्ष सत्तेवर आल्यास महिलांना दरमहा 2,500 रुपये तसंच 500 रुपयात गॅस सिलेंडर, मोफत धान्य, सर्वांसाठी 25 लाखांचा वैद्यकीय विमा, बेरोजगार तरुणांना 2,500 रुपयांचं विद्यावेतन, 300 युनिटपर्यंत मोफत वीज अशी आश्वासनं या जाहीरनाम्यात देण्यात आली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावरचा हल्ला प्रकरणातला आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद याला न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. त्याची पोलीस कोठडी आज संपल्यावर त्याला आज न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. त्याच्याकडून एक चाकू जप्त केला असून तो न्यायवैद्यक तपासणीसाठी पाठवल्याची तसंच हल्ला करण्यापूर्वी त्यानं सैफ अली खान याच्या घराची रेकी केल्याची माहिती पोलिसांनी सुनावणी दरम्यान दिली आहे. राज्यभराच्या अनेक भागातून नवीन लग्न झाले की नवदाम्पत्य विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. आलेल्या नवदाम्पत्याला गेल्या अनेक वर्षांपासून मंदिरात थेट दर्शन देण्याची व्यवस्था मंदिर प्रशासनानं केली होती. मात्र हीच घोषणा मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी पुन्हा एकदा केली आहे. विशेष म्हणजे केवळ नवदाम्पत्यच नाही तर त्यांच्यासोबत आलेल्या 3 लोकांना थेट दर्शन दिलं जाणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या खासदार क्रीडा महोत्सवात बेंच प्रेस पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत 105 किलो वजन गटामध्ये ट्विंकल यादवनं सुवर्णपदक पटकावण्याची कामगिरी केली आहे. संत सतनामी महाराज समाज भवन, मिनी मातानगर इथं ही स्पर्धा पार पडली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.